शिरपूर शहरात निमझरी नाका परिसरातील सिद्धिविनायक कॉलनीमध्ये अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करून लाखो रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने व तांबे पितळीचे भांडे चोरून नेल्याची घटना सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून एकच खळबळ उडाली आहे. सदर घरफोडी ही आंबे केंद्राचे केंद्रप्रमुख ऋषिकेश तात्याजी कोळी, राहणार गिदाडे, हल्ली मुक्काम सिद्धिविनायक कॉलनी, सिद्धिविनायक मंदिर समोर, शिरपूर यांच्या बंद घरात झाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ऋषिकेश कोळी हे दिवाळी निमित्ताने आणि शाळेला सुट्ट्या असल्याने दोन दिवसांपूर्वी घराला कुलूप लावून बंद करून सहपरिवार बाहेरगावी गेले होते. दिवाळी काळात गर्दी असल्याने त्यांची पत्नी हिने सावधगिरी म्हणून दागिने सोबत नेले नाहीत. मात्र ते सायंकाळी घरी परतले असता घराच्या कडी कोंडा व कुलूप तोडलेला दिसून आले. त्यांनी घरात प्रवेश केला असता घरात सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले, तर घरातील दुसऱ्या रूममधील लोखंडी कपाट उघडे आढळून आले. त्यांनी कपाटाची पाहणी केली असता कपाटात ठेवलेले मंगलपोत, टोंगल, काफ, लहान पोत, मणिमंगळसूत्र आदी जवळपास पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व साखळ्या, वेल्या, चिपळ्या, मासोळ्या, अंगठ्या, चेन असे चाळीस भार चांदीचे दागिने आणि तांबे पितळीचे भांडे आढळून आले नाही. तात्काळ त्यांनी घटनेची माहिती शहर पोलिसांना दिली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी धाव घेत पाहणी केली. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.